नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. आणि या बाजारभाव पातळीचा या ठिकाणी जर विचार केला तर या ठिकाणी देशांतर्गत बाजारामध्ये पॅनिक सेलिंग वाढली आहे. कास्तकार बांधवांना काय वाटायले की या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव काय 4000 पर्यंत जाऊ शकतो काय, या भीतीपोटी मोठ्या प्रमाणात पॅनिक सेलिंग वाढली. यामुळे देशामध्ये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड दबावात दिसतोय, कारण कास्तकार बांधवांनी विक्री मोठ्या प्रमाणात वाढवली आणि शिवाय आंतरराष्ट्रीय बाजाराचा दबाव, या सर्व घडामोडीमुळे येत्या 8 ते 15 दिवसामध्ये आपल्याला हा दबाव कायम दिसणार आहे. परंतु 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होऊन सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळून 200ची तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला 4600 पार आणि त्यानंतर 4800 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणजे अनुकूल परिस्थिती आली तरच सोयाबीनचा बाजारभाव 4800 पर्यंत पोहोचू शकतो, अन्यथा 4200 ते 4800च्या दरम्यानच आपल्याला फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर 4500 4600 या भाव पातळीवरती 25% सोयाबीनची विक्री करा. 4700 4800ची भाव पातळी मिळाली तर 50% विक्री करा आणि बाकी सोयाबीन आर्थिक गरजेनुसार विकलं तर आपला होईल 100% फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.